My dear students, so today we are going to learn English, and in English we learn sentence structure. Sentence structure is very important part for exam and daily knowledge. Some question is coming on this part in our exam, so it's very important part for you. So before we going to learn sentence structure, I will tell you something about this topic. So first, what is meant by sentence structure? In Marathi, we can say. सेंटेन्स स्ट्रक्चर मीन्स वाक्य रचना सो हाऊ टू मेक सेंटेन्स आता सेंटेन्स बनत कस सो फर्स्ट स्टेप इज अल्पाबेट अल्पाबेट म्हणजे वर्णमा सो अल्पाबेट दॅन सेकंड स्टेप वर्ड अँड थर्ड स्टेप इज सेंटेन्स ओके सो अल्फाबेट टर्न इंटू वर्ड आणि वर्ड टर्न इंटू सेंटेन्स सो मेकिंग सेंटेन्स एखादं वाक्य जर बनवण्यासाठी पहिलं आपल्याला अल्फाबेट म्हणजे वर्णमालाची गरज असते सम अल्फाबेट कम्स टुगेदर टू मेक वर्ड्स अँड सम वर्ड्स कम टुगेदर टू मेक सेंटेन्स सो ला गेट मेकिंग सेंटेन्स ओके सो सेकंड क्वेश्चन हाऊ टू बिल्ड अ सेंटेन्स आता प्रॉपर वाक्य कस ओके। सपोज यू कन्वर्ट दिस मराठी सेंटेन्स इंटू इंग्लिश मी अंबा खतो सो दिस मराठी सेंटेन्स इफ यू कन्वर्ट इनटू इंग्लिश लाइक दैट मी फॉर आय अंबा फॉर मैंगो एंड खातो फॉर रॉन्ग सेंटेन्स इफ यू कन्वर्ट दिसमुलाज आता फॉर्म्यूला कसा सो हेर इज आई वन सेंटेन्स I eat a mango. So, I eat a mango. Here is I using formula. So, what is the formula here? So, here is a I is a subject. Eat, it is a verb. A mango, it is a object. Okay. So, here we are using subject, verb, object. So, it is a correct formula of simple sentence. एखादं इंग्रजीचं साधं वाक्य बनवण्यासाठी आपल्याला सब्जेक्ट व ऑब्जेक्ट या स्ट्रक्चरची आवश्यकता असते जर तुम्ही मराठी सेंटेन्स डायरेक्ट असं इंग्लिशमध्ये केलं तर ते रॉंग असणार आहे तुम्हाला एखादं मराठी सेंटेन्स जर इंग्लिशमध्ये करत असेल तर तुम्हाला फॉर्म्युला माहित पाहिजे आणि फॉर्म्युला काय सिम्पल सेंटेन्सचं सब्जेक्ट व ऑब्जेक्ट सब्जेक्ट म्हणजे करता व म्हणजे क्रियापद आणि ओ ऑब्जेक्ट म्हणजे कर्म ओके सो सब्जेक्ट व ऑब्जेक्ट इट इज अ स्ट्रक्चर ऑफ सिंपल सेंटेन्स आणि इट इज अ करेक्ट स्ट्रक्चर ओके जसं मी मी आंबा खातो हेच करेक्ट सेंटेन्स कसं होऊ शकतं आय इट अ मँगो बिकॉज ऑफ आय इज अ सब्जेक्ट इट इट इज अ वर्क अँड अ मँगो इट इज अ ऑब्जेक्ट सो इट इज अ करेक्ट सेंटेन्स सो दॅन व्हॉट इज इन द सब्जेक्ट व्हॉट इज इन द वर्क अँड व्हॉट इज इन द ऑब्जेक्ट आता सब्जेक्ट म्हणजे काय असतं वर्क म्हणजे काय असतं आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय असतं ते आता आपण बघूया सो फर्स्ट सब्जेक्ट आता वाक्यामध्ये सब्जेक्ट काय करतो ओके सो so, इन मराठी सब्जेक्ट म्हणजे करता आता वाक्यामध्ये सब्जेक्ट हे आवश्यक आहे जर सब्जेक्ट नसेल तर ते वाक्य पूर्ण होऊ शकत नाही सो सब्जेक्टचा रोल वाक्यामध्ये काय स सब्जेक्ट इज अ पर्सन और थिंग्स विच परफॉर्म सम ॲक्शन म्हणजे जे ऍक्शन परफॉर्म होती ते सब्जेक्ट थ्रो होत असतील ओके सो so, सब्जेक्ट विच परफॉर्म सम ऍक्शन जर किती अॅक्शन होते असेल तर ते मेन सब्जेक्ट असतं जसं आय इट अ मँगो इथं जे ऍक्शन घडणार आहे ते कुणा थ्रो घडली लिया आय थ्रो ओके सो विच परफॉर्म सम ऍक्शन फॉर एक्झाम्पल Singular noun. Okay. So like it is example of subject. Singular nouns here, some person's name is there, then he, she, it, they, you, we. फॉम ऑल्सो सो लाईक इट इज सब्जेक्ट ओके आवर सेकंड नंबर पार्ट इज वक सो व्हॉट इज विक सो सेकंड इज वक सो इन मराठी क्रियापद क्रियापदार आवश्यक आहे एखादा सेंटेन्स बनवण्यासाठी व्हॉट इज विक सो व शोईंगोईंग ऍक्शन सो इट इज अ व्हेरी इंपॉर्टंट पार्ट इन सेंटेन्स स्ट्रक्चर शोईंग ऍक्शन क्रियापद काय करतं एखादी ऍक्शन जे असते वाक्यामध्ये ते ऍक्शन व हे शो करत दाखवतं जसं इथं आय इट अ मँगो इथं ऍक्शन काय झाली इट खाण्याची खाण्याची ऍक्शन झाली म्हणून ते ऍक्शन वर्ड कुठलं असतं वब असतं सो शोईंग ऍक्शन ओके द वर्ब हॅव टू टाइप्स टाइम्स वन डेट इज अ मेन एंड सेकेंड हेल्पिंग वॉब्स आता बॉब मध्ये दोन प्रकार पडतात मेन बॉ आणि हेल्पिंग वॉब्स मेन बॉब म्हणजे मुख्य क्रियापद आणि हेल्पिंग वब हेल्पिंग हेल्पी हो ते सायकारी क्रियापद आता सायकारी क्रियापद कुठले असतात बघा एम इज आर वॉज वेअर शाल वी सो लाट इज हेल्पी वर्ब्स एम इज आर हे आपण वर्तमान का यूज करतो वॉझवेअर हे भूतकात यूज करतो शाल शालबुईल हे आपण भविष्य काळामध्ये यूज करतो सो लाईक दॅट इज हेल्पिंग बस अंडरस्टू नाड पार्ट इज ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट इन मराठी कॅन से करन सो ऑब्जेक्ट ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट इन सेंटेन्स स्ट्रक्चर सो व्हॉट इज अ रोल ऑफ ऑब्जेक्ट इन सेंटेन्स इट इज अफे बाय द ऍक्शन अफेक्टेड बाय द ऍक्शन म्हणजे ज्याच्यावर ऍक्शन होती क्रिया होती त्याला आपण कर्म म्हणतो जसं आय इट अ मँगो आय हा सब्जेक्ट आहे म्हणजे ह्या थ्रो एखादी क्रिया परफॉर्म झाली इट म्हणजे वर्ब म्हणजे इथं जे क्रिया हे दाखवतं आणि अ मँगो म्हणजे क्रिया अफेक्टेड म्हणजे क्रिया ज्याच्यावर होती त्याला काय म्हणतात कर्म म्हणतात अ मँगो ओके सो ऑब्जेक्ट मीन्स अफेक्टेड बाय द ऍक्शन सो इट इज ऑब्जेक्ट सब्जेक्ट म्हणजे क्रिया करतो परफॉर्म करतो ईट जे क्रिया दाखवतो अ मॅंगो ज्याच्यावर क्रिया होते सोड इट इज सेंटेन्स स्ट्रक्चर सो इन सेंटेन्स स्ट्रक्चर सब्जेक्ट व ऑब्जेक्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इफ यू वन मिसिंग दिय सो यू कान राईट सेंटेन्स करेक्टली सो री इम्पॉर्टंट इन सेटेन्स सब्जेक्ट ओके सो हेअर इज दुकर्ड दस इन एव्हरी टाइम यू वेन इस ऑल इन क्वेड एटली If you read two-time questions, you recognize the meaning of the question and easily solve that question. So same here, we read all the questions one time and second time, we try to solve it. So everyone look on the board and listen carefully. One number question, choose the correct alternative to form simple sentence. Then second number, rearrange the jumbled word and choose the correct meaningful sentence from the alternative. Jumbled word is View is scat the. Then third number, choose the correct pronoun to make the following sentence meaningfully. Sentence is people are very busy, dot dot are cleaning Then fourth number, choose the correct helping verb to make the following sentence meaningfully. Sentence is you dot dot very smart. So let's like question on sentence structure. Okay now we're going to solve this so everyone look on the board and listen carefully number one question is choose the correct alternative to form simple sentence so which is the formula of simple sentence so number one option object plus subject second number subject plus verb plus object third number verb plus object plus subject and fourth number सब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट प्लस बीच इज अ करेक्ट फॉर्म्युला ऑफ सिम्पल सेंटेन्स साध्या वाक्याचा सा फॉर्म्युला खाली ऑप्शन मधला कुठला आहे वन नंबर ऑब्जेक्ट प्लस सब्जेक्ट कर्म आणि कर्ता सेकंड नंबर सब्जेक्ट व ऑब्जेक्ट कर्ता क्रियापद कर्म थर्ड नंबर व ऑब्जेक्ट सब्जेक्ट म्हणजे क्रियापद कर्म करता फोर नंबर सब्जेक्ट ऑब्जेक्ट वर्क सब्जेक्ट म्हणजे करता ऑब्जेक्ट म्हणजे कर्म वर्ग म्हणजे क्रिया फॉर्म्युला ऑफ सिंपल सेंटेन्स सो दॉर्म्युला इज फॉर्म्युला इज सब्जेक्ट वेक्ट म्हणजे साध्या वाक्याचं फॉर्म्युला काय आहे सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट सो हिच इज द ऑप्शन दॅट सब्जेक्ट ऑब्जेक्ट सो ऑप्शन नंबर टू सब्जेक्ट प्लस वग प्लस ऑब्जेक्ट सब्जेक्ट म्हणजे करता व म्हणजे क्रियापद आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म तर हे सिंपल सेंटेन्सचा फॉर्म्युला आहे सो ऑप्शन नंबर टू इज करेक्ट ना सेकंड नंबर क्वेश्चन रिअरेंज द जंबल वर्ड अँड चूज द करेक्ट मिनिंगफुल सेंटेन्स फ्रॉम द अल्टरनेटिव्ह सो डान्सर दे गिवन सम जंबल्स लेटर जंबल्स वर्ड यू अरेंज दॅट जंबल्स वर्ड अँड मेक इट मिनिंगफुल सेंटेन्स हे जे वर्ड दिलेले आहेत ते जम्बल्स आहे त्याला फक्त आपल्याला रिअरेंज करायचं आणि त्यापासून एक अर्थपूर्ण वाक्य बनवायचं सो वर्ड्स इज ब्ल्यू इज स्काय द सो लेट इट इज जंबल्स वर्ड्स यू रिअरेंज इन मिनिफुल सेंटेन्स सो वन नंबर ऑप्शन द ब्ल्यू स्काय इज सेकंड नंबर ब्ल्यू द इज स्काय थर्ड नंबर द स्काय इज ब्ल्यू आणि फोर्थ नंबर द इज ब्ल्यू स्काय सो विच इज द करेक्ट सेंटेन्स

यू कम्पीट दॅट सेंटेन्स सो हेअर पीपल आर व्हेरी बिझी डॉट डॉट आर क्लिनिंग सो पीपल इट इज अ प्लेरोफॉ सो विच इज अ करेक्ट प्रणाम नंबर दे सो इट इज अ करेक्ट ओके पीपल आर व्हेरी बिझी दे आर क्लिनिंग म्हणजे ते आपण जेव्हा लोक असं उल्लेख करतो तेव्हा आपण दे हा प्रणाम युज करतो सो पीपल आर व्हेरी बिझी दे आर क्लिनिंग सो ऑप्शन नंबर वन इज करेक्ट नाव फोन नंबर चूज द करेक्ट हेल्पिंग वर्ग टू मेक द फॉलोइंग सेंटेन्स मिनिंगफुल खाली वाक्य म्हणजे आपल्याला हेल्पिंग वर्स म्हणजे सहाय्यकारी एक रेपट टाकायचं आणि ते वाक्य आपल्याला पूर्ण करायचं सेंटेन्स इज यू डॉट डॉट वेरी स्मार्ट सो विच हेल्पिंग वर्ब यू ॲड इन दॅट प्लॅन टू मेक दिस व्हॉट सो वन नंबर इज सेकंड नंबर आर third number she and fourth number you so which help verbs you add in blanks so one number is you dot dot very smart java subject hai you what are apan help verbs put, like, you is no you are yes so option number 2 are is correct here you she it's also not you you also not so you are very smart. So, option number 2 is correct here because in helping mobs using with you are okay. So, you are very smart. So, option number 2 is correct here. So, like that question we solve it. So, if you solve like that question you have to know all the sentence structure. So, in sentence structure subject, verb, object is very important. And how you build sentence you learn proper there is a formation is proper. If you don't like that, you can solve all the questions based on State this structure is very easily. Okay. Thank you very much.